इनरव्हील क्लब ऑफ पनवेल तर्फे उमरोलीमध्ये रायगड जिल्हा परिषदेच्या शाळेचे सुशोभीकरण आणि दुरुस्ती करण्यात आली आहे. याचे उद्घाटन क्लबच्या विभागीय अध्यक्षा डॉक्टर शोभना पालेकर यांच्या हस्ते शुक्रवारी झाले. इनरव्हील क्लब ऑफ पनवेलच्या वतीने विविध सामाजिक आणि शैक्षणिक उपक्रम सातत्याने राबवले जातात. त्यानुसार क्लबकडून उमरोलीतील रायगड जिल्हा परिषदेच्या शाळेच्या कंपाऊंड वॉलचे आतून बाहेरून रंगकाम, शौचालयाची दुरुस्ती, शुद्ध पाण्यासाठी वॉटर फिल्टर, हात धुण्यासाठी हँडवॉश स्टेशन, शाळेसाठी पाच खुर्च्या तसेच मुलांना खेळण्यासाठी खेळाचे साहित्य देण्यात आले आहे. याचे उद्घाटन इनरव्हील क्लब ऑफ पनवेलच्या विभागीय अध्यक्षा शोभना पालेकर यांच्या हस्ते तसेच अध्यक्षा वीणा मनोहर आणि वर्षा ठाकूर यांच्या प्रमुख उपस्थितीत झाले. यावेळी उमरोली गावाच्या सरपंच श्वेता माळी, माजी सरपंच शुभांगी मडवी, मुख्याध्यापक नितीन माळीपरगे यांच्यासह क्लबच्या सदस्य तसेच मान्यवर उपस्थित होते.
मुलं शाळेत यावी, पट भरपूर वाढावा आणि शाळेची प्रगती व्हावी. तर मला आज इकडे ॲज डिस्ट्रिक्ट चेअरमॅन येताना खूप आनंद झाला आहे. वीणा, तुझं खूप खूप कौतुक आहे. हार्टी कॉंग्रॅच्युलेशन तुम्हाला सगळ्यांना. नवीन क्लब पनवेलच्या सगळ्या मेंबर्सना खूप अभिनंदन त्यांचं. एक तर आजचा दिवस हा सुवर्ण दिवस आहे. इनरव्हीलच्या हिस्ट्रीमध्ये हा जो दिवस आहे, या दिवशी आमच्या संस्थेची इंटरनॅशनल स्थापना झाली म्हणून मी ही आंतरराष्ट्रीय संस्था आहे आणि आजचा दिवस प्रचंड महत्त्वाचा असतो. आणि आजच्या या दिवशी हिने इतक्या सुंदर शाळेचं हॅपी स्कूलच्या मध्ये रूपांतर करून आज पण आज सगळ्यांनी उद्घाटन केलंय, त्यासाठी सगळ्यांचं खूप खूप कौतुक. शाळेमध्ये एकच सांगू इच्छिते की अशा काही शाळा पण अजून आजूबाजूला पण असतील तर जरूर सांगा, काही ना काहीतरी मदत नक्की होऊ शकते.
आमचं इनरव्हील क्लब हे इनरव्हील म्हणजे हे जवळजवळ शंभरहून अधिक देशात सगळीकडे पसरलेलं आहे आणि त्याचं काम अ, एवढं मोठं आहे की ह्याच्यामध्ये फक्त महिला कार्यरत असतात. तुम्ही पाहिलं असेल तर एकही जेंट्स नाही, आम्ही महिलाच सगळी कामं करतो. म्हणजे अ, काय असेल ते काम आम्ही ह्या- कुठलंही ऑर्गनायझेशन, मग आम्ही गरजू लोकांसाठी, बालकांसाठी, वृद्धांसाठी, असं वेगवेगळ्या मुलांसाठी अ, काय गरज लागेल. आतापर्यंत आम्ही अनेक हॅपी स्कूल केलं. वर्षात किमान एक दोन किंवा काही काही अति जास्त सुद्धा हॅपी स्कूल आम्ही करतो. ह्या वर्षी आम्ही जवळजवळ पाच हजारहून अधिक अशा गरजू लोकांना मदत केलेली आहे आणि अ, त्याबद्दल आमच्या क्लबचं खूप सहकार्य आहे सगळ्यासाठी.